नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या चॅनलवर सध्या मी प्रेरणादायी कथा हे सदर घेऊन आलो आहे. आज अशीच एक सत्यकथा मी तुम्हाला सांगणार आहे. या कथेला मी स्वतःच वांझ असं नाव दिलं आहे. माझ्यासारखा मुंबईत काम करणारा आणि उपनगरात राहणारे असे बरेच तुमच्यामध्ये सुद्धा असतील. आम्हा उपनगरात राहणाऱ्या लोकांचं सकाळची ट्रेन आणि संध्याकाळची ट्रेन याचं एक वेगळं जग असतं. आम्ही सकाळी जाताना ट्रेनने जेव्हा प्रवास करतो तेव्हा प्रत्येकाचाच एक काही वर्षांनी एक ग्रुप बनतो आणि संध्याकाळच्या लोकलचा सुद्धा एक ग्रुप बनतो. माझेही असे जाताना येतानाचे दोन ग्रुप असायचे. असाच संध्याकाळच्या ग्रुपमध्ये अशी खूप सारी माणसं असायची जी सरकारी नोकरीला असणारी, रेल्वेमध्ये, मंत्रालयामध्ये कामाला असणारी लोकं मला प्रवासात भेटायची. रोजच्या आमच्या प्रवासामुळे आमचं एक वेगळं नातं निर्माण झालं होतं. या संध्याकाळच्या प्रवासात कधी आम्ही समोस्याची पार्टी, कधी वड्याची पार्टी अशी होते. शिवाय आपली जी काही सुखदुःख असतील ही सुखदुःख लोकं त्यांना एकमेकांना शेअर करत असतात. असेच संध्याकाळच्या ग्रुपमध्ये मला एक काका भेटायचे, जे तरुणपणी खेळाडू होते, कबड्डीपटू होते, म्हणून त्यांना रेल्वेत खेळाडू म्हणून नोकरी मिळालेली. ह्या काकांबरोबर माझं एक वेगळं नातं होतं. ते नेहमी मला वेगवेगळ्या विषयांवरच्या गोष्टी सांगायचे. आता जवळपास निवृत्तीच्या वयाकडे आलेले काका, एक दिवस मी त्यांना सहज विचारलं की काका, तुमची मुलं वगैरे आता लग्नाची झाली असतील ना? तर ते हसले आणि म्हणाले, अरे माझा मुलगा आता सतरा वर्षांचा आहे. मला आश्चर्य वाटलं, निवृत्तीच्या वयाकडे आलेले काका आणि त्यांचा मुलगा अजून सतराच वर्षाचा आहे. मी काकांना विचारलं, काका म्हटलं लेट लग्न केलं का तुम्ही? तर काका म्हणाले नाही. तर त्यांनी मला आपली गोष्ट सांगितली जी मी तुम्हाला आज सांगणार आहे. काका मला म्हणाले, त्यांचं रेल्वेमध्ये असतानाच एका मुलीशी प्रेम जमलं. अर्थात ती मुलगी कॅथलिक होती, काका मराठी आणि मुलगी कॅथलिक. तरीसुद्धा या दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळून आले. पण ह्यांनी जेव्हा आपल्या घरी सांगितला हा विषय तेव्हा निश्चितच साहजिकपणे त्यांच्या दोघांच्याही घरातून ह्या गोष्टीला विरोध झाला. खूप दिवस झाले, दोघांनी आपल्या कुटुंबाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तसं काही झालं नाही. मग शेवटी ह्या दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोघांच्याही घरातून विरोध असल्यामुळे दोघांनी दोघांच्याही नातेवाईकांनी संबंध तोडून टाकले. मग काका आणि ती काकी एकटेच भाड्याने रूम घेऊन राहायला लागले. दोघांचीही चांगली नोकरी, सरकारी नोकरी, पण थोडासा ताण होता, कारण दोघांच्याही घरच्यांनी संबंध तोडून टाकले होते.
पण थोड्याच दिवसात एक चांगली बातमी दोघांच्याही आयुष्यात घडली. काकी प्रेग्नेंट राहिल्या. दोघांनाही खूप आनंद झाला. घरात छोटं बाळ येईल आणि दोघांचेही नातेवाईक जवळ येतील असं दोघांनाही वाटत होतं. एक दिवस सुट्टीच्या दिवशी काका आणि काकी कुठेतरी नवी मुंबईला जात होते. प्रचंड गर्दीने भरलेली ती ट्रेन होती आणि ट्रेनमध्ये नवी मुंबईतील एका स्टेशनला काकांना आणि काकीला उतरायचं होतं. तर उतरताना जोराचा धक्का आला आणि काकी पुढे होती, ती काकी प्लॅटफॉर्मला पडली आणि पोटावर पडल्यामुळे काकीला प्रचंड वेदना झाल्या, रक्तस्राव झाला आणि काकी कोमात जातात तशा झाल्या. काकांनी सगळ्यांना गोळा केलं, आरडाओरडा करून गोळा केलं आणि लोकांना म्हणाले, जरा मदत करा, आपण हिला हॉस्पिटलला घेऊन जाऊया. दोन चार लोकांनी मदत केली आणि काका तिला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासले आणि त्यांनी सांगितलं की काकींची तब्येत नाजूक आहे. डॉक्टरांनी उपचार केले, दोन तीन दिवस त्या ठिकाणी ॲडमिट केलं. तेव्हा कळलं की डॉक्टर मूल वाचवू शकले नाहीत. काकांना या गोष्टीचा खूप वाईट वाटलं, काकूंना सुद्धा वाईट वाटलं. एक वेळ अशी आली होती की त्यांना वाटलं होतं की ह्या नवीन येणाऱ्या पाहुण्यामुळे आपले संबंध सुधारतील, सगळे नातेवाईक जवळ येतील. पण या गोष्टीचं खूप वाईट वाटलं त्यांना. डिस्चार्ज देताना डॉक्टर म्हणाले की तुम्ही यापुढे कधीही मुलासाठी प्रयत्न करू नको, कारण एकतर दोघांच्या जीवाला धोका आहे, त्याशिवाय होणारं मूल कदाचित मतिमंद किंवा लुळं पांगळं होऊ शकतं. काकांनी काकांना दुःख झालं. त्यांनी डिस्चार्ज घेतला आणि सेकंड ओपिनियन घ्यायचं ठरवलं. त्यांनी दुसऱ्या एका चांगल्या डॉक्टरला काकीला नेऊन दाखवलं. त्यांनी सुद्धा तपासलं आणि सांगितलं की तुम्ही यापुढे कधीही मुलासाठी प्रयत्न करू नको. त्यानंतर काकीची तब्येत बरी झाली. रोज कामावर जायचं, रेल्वेसारखा चांगला जॉब, काकासुद्धा रेल्वेमध्ये कामाला, चांगला पैसा महिन्याकाठी येत होता. पण घरात बाळ नाही, शिवाय नातेवाईकांनी तोडलेले संबंध, यामुळे ही दोघेही दुःखी होती. अशी बरीच वर्ष गेली. काकांनी चाळीसी पार केली, काकूंनी सुद्धा चाळीसी पार केली. काकूंचं वय आता बेचाळीस वर्षे होतं आणि काका जवळपास त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्षाचे असतील. तेव्हा काकू म्हणाल्या की हे बघा, काही झालं तरी चालेल, मला लुळं पांगळं मतिमंद कसलंही मूल चालेल, पण मला ह्या जीवनात वांझ होऊन मरायचं नाही, मला मूल पाहिजे. आणि त्यांनी परत प्रयत्न केले. काकू गर्भवती राहिल्या आणि त्यांना आनंदाची बातमी मिळाली, मुलगा झाला. तो दिवस तसाच गेला. काकांनी ही मला गोष्ट सांगितली मुलगा झाल्याची. चार पाच दिवस आणखी उलटले आणि मी काकांना म्हणालो, काका कधीतरी मला भेट घालून द्या मुलाची. त्या दिवशी काका मला म्हणाले, आताच चल. त्या दिवशी आम्ही स्टेशनला उतरलो आणि त्यांचा मुलगा त्या दिवशी शॉपिंगसाठी म्हणून येणार होता स्टेशनला. काका मला घेऊन गेले. मला त्यांनी मुलाला दाखवलं. तो मुलगा सहा फूट उंचीचा आहे आणि हे असं बलदंड शरीर. आज डिस्ट्रिक्ट लेवलला हा मुलगा बॉक्सिंग खेळतोय. मी आई बघून चकित झालो. काका म्हटलं, अहो बा, तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलेलं? तर काका हसायला लागले. <laughs> कारण ज्या काकांना डॉक्टर म्हणाले होते की तुम्हाला जो होणारा मुलगा आहे तो अधू, अपंग, मतिमंद असा होऊ शकतो, पण तोच मुलगा आज डिस्ट्रिक्ट लेवलला बॉक्सिंग खेळतो. <laughs> काका हसले आणि मला म्हणाले, मुन्नाभाई एम बी बी एसमध्ये संजय दत्तचं एक वाक्य आहे, तू डॉक्टर है भगवान तो नहीं. <laughs> निसर्गतः जी गोष्ट होणारी असते त्याला कोणीही टाळू शकत नाही आणि जे तुमच्या भाळी लिहिलेलं आहे ते घडणारच आहे. काकांना खूप आनंद झाला. त्यांचं आयुष्य अगदी उजळून निघालं. आज तो मुलगा डिस्ट्रिक्ट लेवलला चांगला बॉक्सर आहे. मित्रांनो, Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या कथा मी तुम्हाला ऐकवत राहीन. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.